कुठं आहे ही देवळ का?
ही देवळ.
ओ काका, ए काका, काका, काका,
ए शिंदळींच्या पोसडींच्या तुमच्या मायला कंटाळभर वांगी चारली. काका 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 काय तुमच्या आईचा नवरा आहे का?
यायला माणूस आहे का भिताडा? ही काका आहे काय?
त्यासाठी तुम्हाला म्हणलं की तुम्हीच हाक मारा.
अहो आता तर वैतागून येऊन भोजन करत होतो, तुम्हाला काका काका म्हणून बोंबलाय लागला.
बोंबलाय आम्ही शिमग्यात नव्हतो, बोंबलाय होळीच्या कडेला.
बरं असू द्या, का आला माझ्याकड?
अहो आमचं बघायचं आहे.
धावा.
काय दाव
काय बघायचं आहे?
मुहूर्त मुहूर्त
मुहूर्त बघायचं.
मुहूर्त बघायचा कशाबद्दल?
लग्नाबद्दल.
त्याला पंचांगण लागत.
आणि तुम्ही काय पंतरवाळीत बघत असताय काय?
माझं पंचांगण होतं, परंतु संडासला गेलो तिकडे विसरून राहिले, चला हुडकायला.
मी हुडकायचं आणि पुन्हा
काका याच्या आधी लग्न लावली होती का कावा?
हो थांबा, मी तुमचा विनोद केला, मी पंचांगण घेऊन येतो.
काका आहे काम आहे बाबा.
हा, ही पंचांगण आणलं.
का डावाची पानं आहे ती काय?
शुभ मुहूर्त चांगला आहे. मुलीचा वर्ग मुंगसाचा आहे आणि मुलाचा वर्ग सापाचा.
मुंगसाचा लग्न जमत नाही.
लग्न जमतया,
मुंगस आणि साप कसं जमणार?
त्याला काय होत नाही. शुभ मुहूर्त चांगला आहे ना, हळदी आजच्याच.
दोन्ही बी शुभ मुहूर्ताच्या नवरा आणि नवरीला एकाच वर्गात कोंडायचे.
हा
तसं नव, शुभ मुहूर्त चांगला आहे, लग्न हळदी आजच्याच.
किती
हा
हळदी आजच्याच,
आजची आहे ती.
बरं झालं, बरं झालं.
हळदी आजच्याच
आणि
आणि लग्न
लग्न घ्या कडात.
लग्न आकारात घ्या, वर वरात नेतूच तुडीला.
काय झालं आता घ्या. तसं नाही, उद्याचा दिवस बेकार आहे. टायमिंग बदललं का, 12च्या पुढे गेलं का टायमिंग बेकार आहे. मग असं करा, अक्षिदा टाकून घ्या चटकीना.
अहो लय चांगलं बोलला काका, मग आजच सर्व उरकून घ्या की.
चालतंय चालतंय,
चला नवरा नवरीला समोर घ्या, बाशिंग बांधून टाका.
हा कुणाच्या समोर घेता आम्हाला?
चला नवरा नवरी
तसं नाही, नवरा नवरीला नवरदेवाला बाशिंगी बांधलं पाहिजे. हा, गळ्याला नसतं.
कुणीकडं असत
हा बांधा.
काका?
हा
तुमचं म्हातारं बी लग्न लावत होत म्हणायचं.
हा चांगला आहे. चला नवरा नवरीला समोर घ्या, नवरा नवरीला समोर घ्या आणि ताबडतोब बेजावरती झोपवा.
आयला बरं झालं
हे बसवा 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 बसवा.
का झोपवा?
मग असं करा, त्याच्याऐवजी अंतरपाठ धरा. चला नवरी नवरदेवानी इकडे उभा राहा.
धरा 75
75 नव, इकडे या, इकडे या.
75 का 100?
चला चला, नवरा नवरीनी समोर उभा राहावा.
तिकड न्यायचं.
हातात हात, पायात पाय अडकावा.
काका काका बैल आहे.
हात जोडून एकामेकाकडे उभा राहावा बघत.
हा का म्हणलं हातात हात आणि पायात पाय अडकावा आणि झाडाला लोंबकाळा म्हणावं.
हा हा हा. आणि प्रशिकाला एक नम्रतेची विनंती आहे, वराड मंडळीला अक्षदा पोचलाय का?
<laughs>
आणि प्रशिकाला सांगणार, ज्यांना काय आयर करायचा आहे त्यांनी इकडे माझ्या पोराकडे यादी चालू आहे, पैसे तिकडे द्या आणि जेवाय मात्र ज्येष्ठेच्या घरी जावा.
वराड
तिकडं जर अक्षता पोचली नसेल तर हातामध्ये दगड घ्या.
आणि या मामाला आणि काकाला घाला.
हा
अहो तसं नाही, एवढं लांब कधी वाटायला जावं.
हा म्हणू का मंगलाष्टिका?
बोला बोला गाणं.
नटली तुमच्यासाठी.
कामात न गेले काय काका?
काय झालं?
मंगळ असते का म्हणतो.
बुडात न हलाय लागलाय.
तसं नाही, शुभ मुहूर्त चांगला आहे.
मग
कलियुगाच्या जमान्यातली आधुनिक पद्धतीची मंगलाष्टिका नवरी नवऱ्यासाठी नटली,
काय काका विचार, नवरी नवऱ्यासाठी नटली.
म्हणून ना मंगलाष्टिका त्याच्यावरती आम्ही रचली.
नाही, चांगला आहे चांगला आहे.
नटली तुमच्यासाठी अहो, नटली तुमच्यासाठी अगबाय राजसा,
वा काका.
अगबाय राजसा विडा रंगला होतो.